ठीक आहे, रस्त्यावरचं आंदोलन हे पण गरजेचं आहे, संवाद हे गरजेचं आहे, चर्चाही गरजेची आहे, पण त्याला पॅरलल न्यायालय पण गरजेचं आहे. कारण न्यायालयापर्यंत तिथपर्यंत आपण जाणार नाही, हा प्रॉब्लेम सॉल्व्ह होणार नाही. कारण ह्याच्यामध्ये जेवढ्या शाळा आहेत, मुंबईच्या पण आहेत आणि ठाण्याच्या आहेत, मुंब्र्याच्या आहेत, ते अशा मोक्याच्या ठिकाणी आहेत की त्यांना रिअल इस्टेट व्हॅल्यू झालेली आहे. तर त्याच्यामुळे एक बिल्डर लॉबी मागे काम करत आहे. तर मी जेव्हा शाळेमध्ये गेलो आणि एका शिक्षकाला विचारलं की जरा थोडीशी माहिती द्या मला marathi शाळांबद्दल. आता ती उर्दू माध्यमातून होती ती. तर तिने मला सांगितलं की तुम उर्दू मीडियम का छोड के marathi क्यों कर रहे हो? तर मी तिला सांगितलं की marathi जी आहे या राज्याची ही आई आहे, ही भाषा जी आहे ही जी आई आहे आणि बाकी इतर भाषा आहे, उर्दू आहे, गुजराती पण आहे, त्याच्यानंतर हिंदी पण आहे, हे सगळ्या मावशा आहेत. तर हे जे सरकार जे आहे ते आपल्या आईचं खून करायला निघालेलं आहे, तर मावशांचा काय होणार उद्या? मुंब्र्यामध्ये जे मुस्लिम समाजाची लोकं आहेत ते marathi शाळेमध्ये शिकत आहेत आणि जे हिंदू समाजाचे आहेत ते इंग्लिश माध्यमामध्ये शिकत आहेत. ही मुंब्र्याची अवस्था तुम्हाला सांगतो मी, परिस्थिती जी आहे ती. आणि मुंब्राच्या आसपासचा जो परिसर आहे, दिवा आहे, बाजूला शीळ आहे, कळवा आहे, असं एकंदरीत पकडलं तर साधारण एक 35-40 शाळा आहेत महापालिकेच्या, ठाणे महापालिकेच्या. आणि सगळ्यांची जवळपास अवस्था तशीच आहे जशी मुंब्र्यामध्ये. आता मुंब्र्यामध्ये शाळांमध्ये मुख्य अध्यापक नाही आहेत, मग ते काय करतात, तिथला कोणी इन्चार्ज, सुपरवायझर त्याला प्रिन्सिपल म्हणून बसवतात तिथे. मग तिथे प्रॉपर टीचर्स नाही आहेत, B.Ed teachers आहेत, काही B.Ed आहेत, काही D.Ed आहेत. त्या D.Ed पण माध्यमिक शाळेमध्ये टाकून दिलं त्यांनी. आणि थोडंफार प्रमाणात त्यांनी आता नवीन एक प्रकार सुरू केलेला आहे, ते तासिक शिक्षण आणले तिथे. आता त्या माध्यमातून काय झालं की जे रेग्युलर टीचर्स होते तिथे तर ते कमी व्हायला लागले आणि जे तासिक असतात ते कुठल्या तरी पॉलिटिकल प्रेशरमध्ये किंवा कॉन्ट्रॅक्टरकडून तसे आलेले असतात, म्हणून ते थोडेसे माजलेलेच असतात. मग त्यांना शिक्षण आपण कसं द्यायला पाहिजे, मुलांना कसं शिक्षण द्यायला पाहिजे, कारण ती जी मुलं असतात मुळात तिथली जी मुलं आहेत ते गरीब परिवारातून आलेली आहेत आणि अतिशय गरीब परिवार, आणि ती त्याच्यामधले मेजॉरिटी जे आहेत, जी मुलं तिथे येत आहेत ते खिचडीच्या आमिषाने येत आहेत की त्यांना खायला खिचडी मिळते म्हणून येतात. आता त्याच्या तिथे काय होतं की पहिली ते आठवीपर्यंत जे आहे खिचडी मिळते आणि त्याच्यानंतर जसं माध्यमिक सुरू होतं 9वी आणि 10वी खिचडी बंद होते, तर तिथे मग ड्रॉपआउट सुरू होतात. मग ती मुलं शाळेत सोडून देतात, मग शाळेत जात नाही, असा एक प्रकार तिथे चालू आहे. आणि त्याच्यानंतर ज्या काही 50% ड्रॉपआउट्स तिथे आहेत 8वीनंतर, त्या मुलांना कोणी विचारणारं नाही, त्यांना बघणारं नाही, कुणाला काही घेणं देणं नाही आहे त्याच्याशी. त्याचप्रमाणे जेव्हा ते 9वी आणि 10वीमधून जी मुलं निघतात तिथून 10वीमधून, तर त्यांना ज्युनियर कॉलेज नाही आहे तिथे. मग त्यांची परिस्थिती पण अशी आहे, बिकट परिस्थितीमधून असल्यामुळे त्यांचं काय होतं की त्यांना दुसऱ्या शाळेमध्ये कुठे ॲडमिशन घेता येत नाही, कारण आर्थिक प्रॉब्लेम्स असतात त्यांच्या, म्हणून त्यांना ते ॲडमिशन मिळत नाही. तर तिथे पण 50% ड्रॉपआउट्स होतात. तर असे हे marathi विद्यार्थ्यांची जी काय अवस्था आहे तिथे अतिशय वाईट आहे. आणि ह्या सगळ्यांना तिथे दोषी जो आहे तिथला स्थानिक आमदार आणि तिथले स्थानिक नगरसेवक. प्रॉपर मुंब्र्यामध्ये 21 नगरसेवक आहेत तिथे, आणि 21 नगरसेवकामध्ये एकही नगरसेवक असा नाही आहे की ज्याला त्या विद्यार्थ्यांची कळकळ असावी, कारण त्यांना त्यांच्याशी प्रेम असावं, एकालाही नाही, कुणाला काही घेणं देणं नाही. आता नवीन DP प्रमाणे तिथे जो नवीन DP आलेला आहे त्याच्याप्रमाणे आणि त्याच्या आधी मायनॉरिटीज या रिझर्वेशनसाठी तिथे अनेक शाळेचे म्हणजे शाळा आहे, कॉलेजेस आहे, हॉस्टेलचे एक रिझर्वेशन तिथे आलेले आहे. तर तिथल्या स्थानिक आमदारांनी ते सगळे रिझर्वेशन AR याच्यामध्ये फिरवून सगळ्या बिल्डरांना देऊन टाकलं. आता तिथे एक तर शाळेची जी परिस्थिती आहे ती अतिशय वाईट आहे. त्याच्यानंतर जे काय रिझर्वेशन तिथे भूखंड आहेत ते सगळं बिल्डरांच्या घशामध्ये घातलेलं आहे. तर याच्यावर बोलणारं, याच्यावर करणारं कोणी नाही, कोणाला काय पडलेली नाही आहे. जी अवस्था मुंबईची आहे तीच अवस्था मुंब्र्याची आणि ठाण्याची आहे. मागील 5-6 वर्षामध्ये 18 शाळा ठाण्यामध्ये बंद झालेली आहे, marathi माध्यमाची शाळा. तर याच्यावर पण आता marathi, आता ठाणं कुणाचं, आता ह्याच्यावर बोलायची काय गरज नाही आहे. अशी परिस्थिती असताना देखील कुणाला काय पडलेली नाही आहे. तर आज आपण ज्या कळकळीने किंवा ज्या विचाराने आपण इथे आलात आणि असं वाटतं की पुढच्या जे पावलं आहेत ते पण काय एवढं सोपं नाही आहे, कारण याच्यामध्ये सरकारच इन्व्हॉल्व असल्यामुळे इथे काही होणार नाही आहे असं दिसतं. तर माझी एक छोटीशी सूचना आहे डॉक्टर साहेबांना की काही रिटायर सनदी अधिकारी आहेत त्यांना या मोहिमेशी जोडलं पाहिजे, नंबर 1. आणि नंबर 2, आपल्याकडे ॲडव्होकेट्स पण आहेत, काउन्सिल पण आहेत आणि सगळे marathi प्रेमी आहेत. हे अशी एक लीगल सेल पण असायला हवी, कारण आपण सरकारच्या विरोधामध्ये जातो. ठीक आहे, रस्त्यावरचं आंदोलन हे पण गरजेचं आहे, संवाद हे गरजेचं आहे, चर्चाही गरजेची आहे, पण त्याला पॅरलल न्यायालय पण गरजेचं आहे. कारण न्यायालयामध्ये जिथपर्यंत आपण जाणार नाही हा प्रॉब्लेम सॉल्व्ह होणार नाही. कारण ह्याच्यामध्ये जेवढ्या शाळा आहेत, मुंबईच्या पण आहेत आणि ठाण्याच्या आहेत, मुंब्र्याच्या आहेत, त्या अशा मोक्याच्या ठिकाणी आहेत की त्यांना रिअल इस्टेट व्हॅल्यू झालेली आहे. तर त्याच्यामुळे एक बिल्डर लॉबी मागे काम करत आहे. तर मी जेव्हा शाळेमध्ये गेलो आणि एका शिक्षकाला विचारलं की जरा थोडीशी माहिती द्या मला marathi शाळांबद्दल. आता ती उर्दू माध्यमातून होती ती. तर तिने मला सांगितलं की तुम उर्दू मीडियम का छोड़ के marathi क्यों कर रहे हो?
तर मी तिला सांगितलं की marathi जी आहे या राज्याची ही आई आहे, ही भाषा जी आहे ही जी आई आहे आणि बाकी इतर भाषा आहे, उर्दू आहे, गुजराती पण आहे, त्याच्यानंतर हिंदी पण आहे, हे सगळ्या मावश्या आहेत. तर हे जे सरकार जे आहे ते आपल्या आईचं खून करायला निघालेलं आहे, तर मावश्यांचा काय होणार उद्या? तर अशा प्रकारे हे सगळं काय चाललेलं आहे आणि अतिशय वाईट अवस्थेमध्ये सगळं मुंब्रा ठाणा परिसर, आता हे सगळे वक्ते बसलेले आहेत, यांचं ऐकलं खूप दुःख झालं आहे सगळं ऐकून. आणि मी तुम्हाला सांगतो की माझं माध्यम जे आहे, मी उर्दू माध्यमातून शिक्षण घेतलेलं आहे आणि मी marathi चित्रपट अर्जुन हे त्याचा निर्माता, दिग्दर्शक आणि लेखक आहे की marathi माणसामध्ये marathi माणसाने व्यवसाय करायला पाहिजे, नोकरी नाही, हा माझा विषय होता आणि त्याला महाराष्ट्र शासनाचे 5 अवॉर्ड्स पण मिळालेले आहेत. 2011मध्ये रिलीज झाले. आणि आज जी काय परिस्थिती जे मुंबईची आहे ती मी 2011मध्ये दाखवलं होतं सिनेमाच्या माध्यमातून. आणि इथून ह्या लोकांनी मला खूप काही तो विषय दिला, एक शिक्षणाचा एक चांगला विषय आहे, तर कदाचित भविष्यामध्ये त्याच्यावर मी सिनेमा काढण्याचा एक प्रयत्न करणार आहे. कारण जिथपर्यंत आपण सत्य लोकांपर्यंत आणत नाही, म्हणजे आल्या आल्या मी डॉक्टरांना विचारलं की बाबा काय सत्य बोलायचं, अर्ध सत्य बोलायचं की काय करायचं, त्यांनी सांगितलं पूर्ण सत्य बोलून टाका. तर म्हणून सगळं पूर्ण सत्य तुमच्याकडे मांडतोय. आता याच्यामध्ये आणखीन एक गंमत सांगतो. तिथे एक शाळा नवीन 2014मध्ये एक नवीन शाळा तिथे झाली, तिथे marathi माध्यम पण आहे, उर्दू माध्यम पण आहे. तर ते शाळा बनत असताना मी रेग्युलर तिथे जायचो पाहण्यासाठी कसं काम चाललेलं आहे. तर काही दिवसांनी ते काम बंद झालं तिथे. आता काम बंद झाल्यानंतर मी तर तिथे जो काय सुपरवायझर होता त्याला विचारलं का कशासाठी काम बंद झालं, तर तो म्हणाला नाही मटेरियल नाही, हे नाही, ते नाही. म्हणलं असू शकतं. मग काही दिवसांनी परत आठवडा 10 दिवसांनी गेलं तर परत परिस्थिती तशीच होती, बंदच होतं. तर मी त्याला विचारलं मार्केटमध्ये इलिगल कन्स्ट्रक्शन एवढं होतं, सगळ्यांना रेती सिमेंट स्टील सगळ्यांना मिळतं, तुम्हालाच काय मिळत नाही आहे? तर मग त्यांनी मला सांगितलं की मला साईडला घेतलं आणि मला सांगितलं तुम्हाला खरं सांगू का, हे शाळेचं काम थांबवण्यासाठी एक नगरसेवक जे आहे तो 15 लाख रुपये मागतोय. तर मला आला खूप राग, त्यांनी नावासहित सांगितलं मला, तर मला आला खूप राग. म्हटलं ठीक आहे तुम्ही जमीन विकताय सगळं करताय, पण शाळेमध्ये ते किमान कुठेतरी शाळेला तरी सोडा. तर त्याच्यानंतर परिस्थिती अशी झाली, तर मग मला जिथे तक्रार करायची ते ज्यांना सांगायचं होतं सांगितलं आणि त्याच्या 8-10 दिवसानंतर परत ते शाळेचं काम सुरू झालं. पण त्या कॉन्ट्रॅक्टरनी त्यांना काय द्यायचं होतं ते दिलं. आता दिल्यानंतर कॉन्ट्रॅक्टरचं कुठेतरी नुकसान झालं, तर त्यांनी ती नुकसान भरपाई कशी काढावी, तर त्याच्यासाठी तिथे आता जे काही नवीन शाळा होत आहेत तिथे सगळं शहर विकासाच्या प्लॅनिंगप्रमाणे होत असतं, तर त्याच्यामध्ये तिथे एक हँडिकॅप रॅम्प वगैरे सगळं लावलं जातं, ते प्लॅनिंगमध्ये असतं. तर त्या मुलांसाठी, त्या हँडिकॅप मुलांसाठी लिफ्टही होती तिथे. तर त्यांनी काय केलं, ते लिफ्टचं डक होता तिथे, तो भिंत लावून ते बंद करून टाकलं आणि लिफ्टचे पैसे ते कव्हर केले त्याच्यामध्ये. आज तिथे परिस्थिती अशी आहे की ते लिफ्टमध्ये मध्ये मध्ये त्यांनी जे स्लॅब टाकून तिथे त्याला स्टोरेज बनवून टाकलं.
तर अशी परिस्थिती आहे. त्याच्यानंतर आणखीन एक तिथे शाळा आहे मार्केटमध्ये, त्या शाळेला आत्ता म्हणजे साधारण 6 महिन्यापूर्वी तिथे महापालिका स्वतः म्हणते की ती धोकादायक इमारत आहे आणि त्याच्यासाठी त्यांनी तिथे एक त्यांनी ती धोकादायक इमारत म्हणून तिथे जे काही मुलं होती आणि त्यांना आजूबाजूला पाठवून दिलं आणि ती इमारत पूर्ण रिकामी केली. आता रिकामी केल्यानंतर त्याचं त्यांनी बजेटिंग केलं की नवीन इमारत बनवायची 20 कोटी 25 कोटी असं सुरू झालं त्याच्यावर. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये इंटरनल पॉलिटिकल आणि तिथले काही लोकांमध्ये वाद निर्माण झाला की तो म्हणतो जमीन आमची आहे, तो म्हणतो नाही जमीन तुमची, मग खालचं आम्हाला द्या वरचं, का ते मार्केटमध्ये कमर्शियल व्हॅल्यू आहे परत तिथे. तर त्याच्यानंतर तो वाद मिटवण्यासाठी मग परत 1-2 कोटीची निधी आणून म्हणलं आपण रिपेअर करूया म्हणून. आता ते रिपेअरिंग करतात. आता ते 6 महिन्यापासून ते मुलं इकडे तिकडे भटकत आहेत, ते त्यांना शाळा नाही आहे, इकडे तिकडे कोणी कोणाला काय पडलेली नाही आहे तिथे. तर एकंदरीत marathi शाळांची अवस्था मुंब्र्यामध्ये म्हणजे मुंब्र्यासारख्या मुस्लिम एरियामध्ये जर असे एवढ्या प्रॉब्लेम्स आहेत तर जे marathi लोकांच्या एरियामध्ये किती प्रॉब्लेम आहेत ते मला वाटतं की त्याच्यानंतर तिथे एक ते पालक होते, त्या पालकांना मी विचारलं की ती मुस्लिम होती, तिला विचारलं की तुमचं मुलाला तुम्ही marathi शाळेमध्ये का ॲडमिशन घेतलं, तर तिने मला काय उत्तर दिलं, ती म्हणाली की असं आहे की marathi माझ्या मुलगा माझी मुलं जी marathi शिक्षण घेतील तर त्यांना नोकरी मिळेल म्हणून. तर मला एक प्रश्न तिथे उपस्थित झाला माझ्यासाठी की जे मराठीची भाकर खात आहेत त्या मराठीच्या जीवावर ज्यांना नोकऱ्या मिळाल्या आहेत अशी लोकं इंग्लिश माध्यमामध्ये आपल्या मुलांना टाकतायत. तर हे मला फार विचित्र वाटलं की एक बेरोजगार लोक जे आहेत marathi शिक्षण रोजगारासाठी चालले आहेत आणि ज्यांच्याकडे मराठीमुळे रोजगार मिळालेले आहेत ते जे आहेत ते त्यांची मुलं इंग्लिश माध्यमामधून <coughs> झालं. तर बरं, आता बोलायला खूप काय होतं, पण आता मला संधी दिल्याबद्दल शेवटी एक शेर तुमच्या समोर मांडतो आणि जातो मी आणि माझे 4 शब्द संपवतो. राह के पत्थर को चकनाचूर होना चाहिए, राह के पत्थर को चकनाचूर होना चाहिए, वार चाहे एक ही हो भरपूर होना चाहिए. सिर्फ इतना ही नहीं, सिर्फ इतना ही नहीं, वो हार अपनी मान ले, वो हमारे सामने मजबूर होना चाहिए. जय हिंद, जय महाराष्ट्र.